कुठं गेलता वा सरलाबाई? कुठं गेलता म्हटलं, दिसूनच नाही राहिला आजकाल तर तुम्ही. काय बाबा, बोलत नाही चालत नाही, शेजारी शेजारी आहे तो आपण, तरी जराशा दिसत नाही डोळ्यानं का बोलत नाही?
बोलतो ना हो बापा, बोलतो ना पुष्पा. अव जराशी बाहेर गेली होती बापा इकडे. म्हटलं हे नाही का आता घरात काही लागते तर आणा लागते, सुना सांगते बापा. तर मग घरी कोणी नसलं, पोरं सोरं नसले तर मग आणून द्या लागते.
हो, ते तर आहेच म्हणा. काय झालं तुमच्या घरी? हो सरलाबाई, आता पाय बाबा, मला मनानं का पुष्पानं असंच विचारलं, पण कसं आहे बाबा, आता शेजारी आहे आपण तर विचारा लागते एकामेकाला काय अडचणी आहे काय नाही म्हणून. अहो, त्या दिवशी मला पोलीस केलीस दिसले होते बाबा, तर त्याच्यानं विचारतो विचारतो केलं, पण म्हटलं काय आता घरी जाऊन विचाराले, तुम्ही दिसान गिसान तर विचारून घेईन म्हटलं.
आता काय लपू बाबा तुझ्यापासून पुष्पा, तुला तर माहीतच आहे माझं काम कसं आहे बाई. साध्या भोळ्या मनाची बाई आहे मी. मी काही एवढी कपटी आहे नाही. आता ते कामवाली नाही ठेवली होती का व? माझ्या घरी येत जाय कामवाली, माहित आहे तुला?
हा, माहित आहे. का काय झालं तुला?
तिले काही नाही झालं बापा, तिले काही नाही झालं. ते माझ्या घरी येत जाय, तिनं कोणता भोंदू बाबा आणला होता पैसे काढासाठी, पैसे उकडासाठी माझ्याजवळून. अन मग मला फसवलं तिनं. मग मला फसवलं तर माझ्या पोरानं त्या बाबाले पकडलं. मग त्या भोंदू बाबाले मग त्याला पकडलं तर तो म्हणे माझ्या काही हात नाही म्हणे बाबा याच्यात म्हणे. तर मग त्यानं सांगितलं तिचं नाव कामवालीचं. तर ते ते पैसे घेऊन पसार झाली. मी ते पैसे दिले होते त्या बाबाले दिले होते, काम करून देईन म्हटलं बाबा, तर पैसे त्याला दिले होते. तर त्यानं तर ते घेतले नाही, तो तर पळून गेला. माझ्या पोरानं पकडलं तर, पण हे कामवालीच घेऊन पळाली बाबा ते पैसे. म्हणून पोलीस गिलीस बोलावले होते, रिपोर्ट गिपोर्ट दिला बाबा.
असं काय, अशी होय काय गोष्ट? माय बाई, बापा बापा, तुम्ही एवढ्या कशा हो बापा गाफल राहिले? सरला बाई, एवढ्या गाफल आहे तुम्ही? मला नाही वाटलं. मी म्हटलं लय हुशार आहे म्हटलं बाबा तुम्ही. अशा कशा काय बाबा त्या भोंदू बाबाच्या जाळ्यात गेला तुम्ही आणि त्या कामवालीनं म्हटलं तुम्हाला पैसे द्या तर देऊन दिले. हा, काय करा आता, तुमच्याजवळ नाही पैसे आहे बाबा तर द्या, नाही तर काय करा.
होते व होते, चुका तर मोठ्या मोठ्या माणसाच्या हातानं होते. आपण काय आहे, आपण तर माणूसच आहे साधारण. काय करावं आता? आता माझ्या घरचे तर काही म्हणत नाही बाबा मले, जाऊ दे म्हणते, गेले तर गेले म्हणते. आई तू तू चांगली आहे ना म्हणते, बस म्हणते. फक्त मच्छा बुडाले नाही माहित बाबा हे गोष्ट.
नाही बाबा, माझ्याकडून होत अशा चुका. मी तर कधी एक रुपया द्यायचा विचार करतो कोणाला, एक एक रुपया द्यायले. हा, कारण आपल्याला मेहनत न कमवा लागते ना. हा, ज्याला मेहनतची किंमत आहे तो काय देईन बाबा कोणाले. आता तुम्हाला कमावा नाही लागत ना, मग तुम्हाला असं वाटलं 1 लाख रुपये सोपी गोष्ट आहे का हो बाबा सरलाबाई? 1 लाख रुपये फुकाचे आहे काय देऊन दिले तुम्ही त्याले?
सरला बाई, इथं काय करून राहिला तुम्ही? हा, मी तर तुमच्या घरी गेली होती, तुम्ही घरी नाही होत्या. घरी गेलती बाबा तुमच्या, तुमच्या सुना होत्या घरी, तुमची ते लहान सून बॅग भरून राहिली बाबा, कुठं चालली तर? काय करू हो तिचं आता, बिचारी ऐकूनच नाही राहिली ते. चाल बरं जाऊन पाहतो.
बाई, काय झालं हो? काहून काही भांडण गिंडण झालं का बाबा याच्या घरी सासू सुनायचं?
चालूच असते पुष्पाबाई, घर म्हटलं म्हणजे चालूच असते. सासा सुनीचं, जावा जावायचं, नवरा बायकोचं चालूच असते. मग आता त्याच्यासाठी काही एवढा लोट घेतो का बाबा आपण? आता ते आहेच तशी लहान सून, त्या सरलाबाईची लहान सून लय अज्जात आहे बाबा. हो, तिच्या घरी कोणी गेलंय ना तशी झाडावरून उतरल्यावर बोलते म्हटलं तशी.
नाही पण बाबा, सुनीची तर मोठी गॅरंटी देते होते, मोठी गवाही देते, आणि असं अशा सुना आहे बापा हिच्या.
असते बापा असते, ज्याच्या घरचं त्याला माहित असते. आपण कायले त्याच्यात टांग घालाव, कोणाच्या घरात फाटक्यात पाय घालत कायले बसाव आपण? आपल्याला काय करावं लागते? मी काही लक्ष नाही देत असतो. मला काही काम पडलं तर जात असतो बापा मी तिथं, नाही तर काही जात नाही.
हे पाय सत्यवादी हरिश्चंद्र, इले तर काही विचार नको नाही. हा शेजारी शेजारी राहतो आपण, पण एकामेकाला विचारपूस करावं म्हणतो, पण नाही बाबा आमच्या शेजारच्या बाया तर अशा आहे, मोठ्या इमानदार आहे. जाऊ दे, इकडेच पाहतो ह्या हर्षूच्या माईले विचारून, हेच आहे मै सोबतीन खरी, हे मला गोष्टी करू लागते. मला राजेश होता रे.
हो काकू, राजेश होय ना. काऊन बोला ना काकू, काय म्हणता?
नाही काही नाही म्हणत बापा मी, काय म्हणू रे, काही म्हणत नाही. आता असंच म्हणत होती बापा, ती बायको काही बॅग गिग भरून राहिली म्हणते. दे ना सोडून तिले. काय वागवत रे अशी बायको, अशी बायको काही वागवणं पुरते काय? दे सोडून, लय भेटते पोरी, साजऱ्या साजऱ्या पोरी भेटते तुले. काय झालं तुला? मस्त तुला ड्युटी आहे, पैसा कमावतं, सोडून दे ना तिले. मस्त काय म्हणते येईन लाईनवर आपस सोडली म्हणजे. जाऊ दे, जाते तर एखाद्या डाव.
नाही नाही काकू, असं असते काय? शेवटी बायको आहे माहिती, लग्न झालं तिच्यासोबत, तिला कसं सोडू मी? आता असतेच एखादी बाई कशी असते, एखादी बाई तुमच्यासारखी चांगली असते, एखादी बाई वांगली असते, मग आपण काही तिला सोडून देतो काय? तुम्ही एवढ्या चांगल्या आहे म्हणून काकांना तुम्हाला टिकवलं, वाईट जर असत्या तर सोडून दिलं असतं काय?
नाही, यानं मला टोमणा मारला काय का खरं म्हटलं? खरी चांगली हो काय बापा मी? हो चांगलीच आहे म्हणा मी, मला कोण वाईट म्हणणार आहे? मी चांगलीच आहे, मी काही कोणाच्या हे करतच नसतो. मस्त तेवढं तर करावंच लागते एकामेकाच्या सुखादुखात विचारपूस करावं लागते बापा.
मोहिनी, कायचा तमाशा लावला होता? काय चाल म्हटलं या तमाशा? हा उठली सुटली बॅग घेऊ घेऊ पाहिजे नाही रे. हा काही मान मर्यादा आहे तुला घरादाराची, सासू सासऱ्याची? जराशी तर वाटू दे आमची बिचारे, आमची नाही तर त्या पोराची तर वाटू दे. तो एवढे पैसे कमावते त्यासाठी, त्या हर गरजा पुऱ्या करते, सारं करते, तरी अशी बॅग घेऊ घेऊ पाहितं. हा जाय तुझ्या माईच्या घरी आता, किती ठेवते तुझी माय तर पाहतोच तुले. म्हणजे तुम्हाला काय वाटते, मै माय मला ठेवत नाही काय? एवढे वर्ष पोसलं ना आता नाही पोसणार काय? हाकलून देईन काय? हा तुमच्यासारखी नाही म्हटलं मै माय, जे म्हटलं ना ते करते म्हटलं माझ्यासाठी. हा मला हाकलून राहिलं तुम्ही आहे ना? अव तुला कायचं दुःख आहे इथं? कायचं दुःख आहे म्हटलं? हा सगळं बरोबर आहे घरात, सारं बरोबर आहे, काम नाही करत, धंदा नाही करत, निरी पसरली राहतं, मोबाईल पाहत राहतं. आम्हाला सांगतो बया, आम्हाला समजत नाही काय? समजत नाही आम्हाला काय करून राहिली म्हणून तू? मी परीक्षा देतो, नसं करतो, अभ्यास करतो, काहीच करत नाही म्हटलं, निरी त्या मोबाईल मध्ये धसली राहतं, सारं समजते आम्हाला, पण आम्ही बोलत नाही. आम्ही म्हणतो जाऊ दे, ह्या पोराचा संसार वाचवासाठी आम्ही काही तुला बोलत नाही. तू फायदा घेऊन राहिली आमच्या याचा, आमच्या साधेपणाचा, आमच्या चांगुलपणाचा फायदा घेऊन राहिली. हा मोहिनी, जाय ना मग आता, आता जाय तू, आज तुला जायच म्हणतो मी, मी स्वतः म्हणतो तुला आज जाय म्हणून.
आई काय झालं, काय झालं म्हटलं? हे काऊन अशी बॅग घेऊन निघाली? मला रस्त्यावर लोक सांगून राहिले आई तर तुझी बायको बॅग घेऊन चालली म्हणून.
पाय बापा तुझ्या बायकोले आम्ही काही बोलत नाही ना, चालत नाही, काही बोलत नाही तरी निरी काय म्हणते, उठली पडली का बॅग भरते, बॅग भरली का निघते. हर वेळेस तिला आम्ही म्हणतो राहू दे बाई जाऊ नको, राहू दे बाई जाऊ नको, आमचा फायदा उचलून राहिली ते. तूच पाय बापा आता तिला, तूच सांभाळ, माझ्याकडून तर काही आता सांभाळत नाही ते, नाही तर जाऊ दे तिला आता 4 दिवसासाठी.
मोहिनी काय म्हणते आई? आई काय म्हणते म्हटलं? हा काय नाटक लावलं त्यांनी घरात?
बोला ना राजेशजी, तुम्ही मलाच बोला, मलाच बोलते सगळे जण. त्या घरात काही किंमतच नाही आहे राजेशजी काही. सगळे मला बोलते, आता बाई मलाच बोलते, तुम्ही मलाच बोलता, सगळे मला बोलते, मामाजी मला बोलते, ते वैशाली ताई सगळे जण मलाच बोलते.
काऊन बोलते तुले? हा, काऊन बोलते म्हटलं? तू काय तुला काही चुकते म्हणूनच बोलते ना? तू एक काम करत नाही मोहिनी, घरात एक काम करत नाही तरी तुला घरात काहीच बोलत नाही, माझी आई बोलत नाही, वहिनी बोलत नाही, कोणीच काही बोलत नाही. बंद कर तू हे नाटक ते आता, लढापडाचं नाटक बंद कर. हा, न न जाय, जाता काय तू जाय बरं, चल मी नेऊन सोडतो तुले. चल तू आईच्या घरी जाते ना तुले, चल मी नेऊन सोडतो.
तुम्ही काय नेऊन सोडता मला? मीच जातो, मीच जातो, मी येत बी नाही आता.
तू काय जातं, चाल ना मी नेऊन देतो ना, मी नेऊन देतो, चल पोहोचून देतो. ते माहिती तुझे गुन्हे सांगतो कशी करतो तू तर.
आता बाई पा, तुमच्या आहे ना तुमचं पोरगं मला घराच्या बाहेर काढून आलं म्हटलं. हा सून आणली तुम्ही घरात तुमच्या आहे ना, मी बदला तर घेऊनच म्हटलं, बदला घेतल्याशिवाय राहतो काय मी?
आता कायचा बदला घेतो बापा, घेऊनच तर राहिली एवढ्या दिवसाची. हा आम्हाला काय म्हणते तर पागल ना पागल करून टाकलं, ज्याले त्याले ज्याले त्याले पागल करून टाकलं. त्या पोराले सुखानं राहायला नाही भेटून राहिलं, ना खाले ना प्याले ना काही ना काही. निरा तुझ्या मनानच तर चालून राहिलं बापा तो. अजून काय बोलावं आम्ही आता? तूच तर म्हणून राहिली जातो जातो, कोण म्हटलं बापा तुला जाय म्हणून? आम्ही तर तुला काम नाही कर म्हणत, धंदा नाही कर म्हणत. सुनीचं काय कर्तव्य असते करून राहिली का तू एखादं?
आई काही बोलायची गरज नाही हिच्यासोबत, इले मी नेऊन देतो, इले नेऊन देतो, जाते ते, जाते आपल्या मतानं जाते ते, पैसे किशी आहे तिच्याजवळ. चल, चल म्हटलं ना तुले, चल लवकर, चल लवकर नेऊन देतो तुले.
राहू दे रे राजेश, राहू दे, काही नेऊ नको तिले. काय करतो तिच्या बरोबर कुत्रा आपल्याला डसलं तर आपण डसाव काय त्याले? काय करतो बापा, आपल्यालाच बोलतील लोक सुनीले काढून दिलं म्हणून. आणि हे काही गंमतची आहे काय? हे गंमतची नाही आहे, सारं खोटं नाटक करून खरं करून म्हटलं हे. वैशाली बरं झालं तू आली, सांग बरं याले राजेशले काही सांग, नेऊन सोडतो मग ह्या तिले. हे तर पागल झाली आता, हिच्या बरोबर आपल्याला होणं जमन का हो? आपल्याला नाही जमन. हे गोष्ट सारी दूरवर बसून जाईल म्हटलं आपल्या घरातली.
बापूजी काय झालं? काऊन तुम्ही तिले हात धरून ओढत नाही राहिले? काऊन सोडून दे तिले, द्या सोडून. फालतू काय म्हणते, आपल्या घरात नाही दाखवता का बाबा लोकांना?
वहिनी आज काही कोणी बोलू नका माझ्या मनात, आज मला माझ्या मनानं करू द्या, जे करतो ना आज मी बरोबर करतो म्हटलं. आज तुम्ही मला कोणीच रोखू नका ना कोणीच टोकू नका, काही हे नाही आहे. आज मी कोणाचं ऐकतही नाही. इले आज अद्दल घडवतोच म्हटलं, इले जोपर्यंत सबक शिकवण नाही तोपर्यंत हे लाईनवर येणार नाही वहिनी.
काय चोपड्या वानाच्या इथं चोपड्याले? हा तुम्हाला तर मनातून भल्ली खुशी होऊन राहिली असन, लड्डू फुटून राहिले असन मनात लड्डू. बरं झालं हात धरून काढून राहिला इथं नवरा इले, नाही असं वाटून राहिलं असं चांगलं. हा थोडंसं काय मागितलं बापा, पैसे काय मागितले तर एवढी मोठी आग लावून टाकली घरात, एवढी मोठी आग लावायला तर. अन ह्या पाहिजे ह्या माणसाला तर अक्कलच नाही आहे, घरातल्या लोकांच्या मनात ऐकते, बायकोवर जरा इथं विश्वास नाही याले. काय बोलून राहिली होती हे? म्या काय म्हटलं बापा, मी तर कोणालाच नाही सांगितलं का मला पैसे मागितले म्हणून. आता तूच काढून राहिली ही गोष्ट, कोणालाच माहित नाही, बापूजीला माहित नाही, आत्याबाईला माहित नाही, कोणालाच तर माहित नाही. मी फक्त त्या भाऊजीला म्हटलं बाबा, तर ते त्यांनी दिले मला पैसे, देऊन देतो म्हणे कायच्यासाठी पाहिजे तर. तर तुला मी मनाला येऊन राहिली होती, आता तर मी हेच पाहून राहिली. आता माफी मागणं देईले, माफी मागून घे, चुकलं म्हणा बाबा, आता नका हे करू म्हणा.
तूच ठेव तुझे पैसे तुझ्याजवळ, नाही पाहिजे मला पैसे. पैशाचा रोप दाखवून राहिली इथं. हा मस्त मनात तर चांगलं वाटून राहिलं असेल, चांगलं वाटून राहिलं असेल ना. ह्या मच्छ बैलाला तर अक्कलच नाही काही, जसे घरातले लोक म्हणते तसंच ऐकते ना ह्या. काय मारलं मला, मारलं हा याच्यासाठी मारलं मला. आता तुम्ही एक मिनिट थांबत नाही ह्या घरात.
बिलकुल थांबू नको, लवकर निघ, जाय लवकर इथून, काही गरज नाही तुम्हाला, काही गरज नाही, लवकर जा इथून. हा जे मी पहिले करायला पाहिजे होतं ना ते आज केलं, ते आज केलं. पहिले जर केलं असतं ना तर तू इथपर्यंत पोहोचली नसती. तू एक नंबर वाया गेलेली आहे म्हटलं, वाया गेलेली आहे मोहिनी तू, जाय लवकर आताच.
अमाय राजेश गेली ना रे ते, गेली ना. आवाज दे बापा तिले, आवाज दे, बरोबर नाही हे असं काय म्हणून लोक ते बाबा कल्ला करन ना बापा.
आई, वहिनी, राहू द्या, काही गरज नाही तिला आणायची, आणू नका वापस, राहू द्या, जाऊ द्या तिले. काय बिनसारी शांती भंग करून ठेवली ह्या बहीण घरातली. कोणाला सुखानं जगू नाही देऊन राहिली ना खाऊ नाही देऊन राहिली, पिऊ नाही देऊन राहिली. काय करावं हिचं आता? जाऊ देतो आता इले काही दिवसासाठी, हिचा राग थंडा होईपर्यंत जाऊ देतो. आप्पाशी ते लाईनवर येईन आणि करन मला फोन, तेव्हाच आणून मी इले पुरी सुधारल्यावर.
दादा, काय झालं रे? काऊन असं रागात बसला? आणि कायचा कल्ला आवाज येऊन राहिला तेवढा जोरा जोरानं? आई बोले, वहिनी बोले आणि तूही बोले, काय झालं रे?
काय सांगू छाया तुला आता? जाऊ दे, तू तुझ्या बाळावर लक्ष दे, बाळावर लक्ष दे. ह्या फालतूच्या गोष्टीत काही लक्ष नको देऊ. ते आहेच तशी मोहिनी होय, मोहिनी गेली तिच्या माईच्या घरी, जातो म्हणे. जाय म्हटलं जातो तर. रोज रोज बॅग भरायचे नाटक, रोज रोज बॅग भरायचे नाटक, काय करा? किती किती सहन करून मानू? जाऊ दे म्हटलं, जाय आता एकदा. तिला जोपर्यंत जाय नाही म्हणत तोपर्यंत तिला अद्दल थोडी करणार आहे छाया, नाही? बरोबर आहे ना?
नाही रे दादा, किती झालं तुझी बायको होते, काय नाही हाकललं ते तिले? हा, ते साथ दिन तर तुला कोणी देणार नाही. हा, बायको ते बायको होती रे दादा, असं नाही करायला पाहिजे होतं. जाय बोलावून घे वहिनीले. काही होतच असते, दोघाचे भांडणं भिंडणं चालूच असते. मग मग काही चालले जाते का एकामेकाला सोडून? असं असते काय? प्रत्येकाच्या घरात होते. असं नको करू. तुला काही संसार उद्ध्वस्त करता का आतापासून तू? हं? असं नको करू दादा. आणजो वहिनीले, घेऊन ये जो. पाहिजे बा तुला बहिणीचं जर मत पटत असेल तर ऐकजो, नाही तर मग तू तुझ्या मनाचा हुशार आहे.
छाया बरोबरच बोलून राहिली. एका दृष्टीनं पाहिलं तर छाया बरोबर बोलून राहिली. शेवटी बायको होय मी. पण आता काय करू, ही अशी वागते म्हणून मला असं करायला लागलं, नाही तर मी कायले केलं असतं. एवढे दिवस झाले मी हिचं ऐकूनच राहिलो, सहन करूनच राहिलो, पण आता किती दिवस करन असं? करन नाही तोपर्यंत हे सुधारणार नाही ना. आणि आज सुधरन नाही तर हे जिंदगीभर अशीच करन मग. त्याच्यापेक्षा जाऊ दे आता, थोडंसं माझ्या मनाला त्रास होईल आता, तेवढा त्रास मी सहन करतो, पण थोडंसं आता होऊ देतो तिच्या मनासारखं.
नाही, हे तर सरला बाईची सोनू आहे बा. हा, खरंच आहे बाबा, हे बॅग भरून चालली वाटते. मोठी तालकरी आहे बाबा, ही मोठी तालकरी आहे. काहीतरी झालं असं नाही घरात.
यायला काय वाटते का मला काही घरच नाही आहे? मला काही जायला जागा नाही आहे? याच्याच घरी राहीन मी, याच्याच घर तर खाईन. हा, हे दिन मी खाईन, नाही तर उपाशीच राहीन.
काय झालं बा मोहिनी? आ मोहिनी?
काही नाही जी काकू, काही नाही, काही नाही केलं ना तरी मला मग घरातून काढून राहिली हे. याचं पोरगही असंच आहे. आणि माझी सासू, माझी सासू एक नंबरची बदमाश आहे काकू. तुम्हाला काय सांगू, तुम्हाला तर अनुभव असं ना, शेजारी राहता तुम्ही तर. आणि जाऊ तर अशी आहे का प्रत्येक गोष्टीत भांडणं लावून देते आणि सगळ्या गोष्टी मायावर आणून पाडते. मी एकटीच खराब आहे का ह्या घरात? एकटी खराब आहे का म्हटलं मी घरात? हा, सगळेजण माझ्या विरोधात होऊन जाते आणि मला एकटीला टाकून देते बापा. आणि मला म्हणे आता घरातून निघ म्हणे, निघ म्हणे घरातून म्हणे. कोणा घरात भांडणं नाही होत? मग भांडणं झाले म्हणजे काय सुनीला काढून देते का बापा घरातून?
मोहिनी, आ मोहिनी, चल ना घरी, चल ना.
नाही, ढिंडोरा पिटन ना बापा ते आता गावभर ढिंडोरानी पिटन काय? मग येईन घरी ढिंडोरा पिटल्यावर सगळ्या लोकांना सांगून घरात काय झालं काय नाही झालं, नवऱ्यानं काढलं, सासून काढलं. स्वतःच्या चुका थोडी सांगन ते, स्वतःचे गुन्हे लपवून ना ते. तुम्हीच जा तुमच्या घरी, मी नाही येत तुमच्या घरी. कोणतं घर ना कोणतं काय तर काही देऊन नाही राहिले, काही नाही करून राहिले. हिस्सा मागून राहिला आम्ही तर देऊन नाही राहिले. हा, घर नाही देऊन राहिले अलग राहायसाठी. आणि मग कायचं घर आणि कायची सून? काही सून नाही मी तुमची आणि काही सासू नाही तुम्ही माया. काही गरज नाही. ह्या ह्या सुनीला डोक्षावर घ्या तुम्ही, इलेच लाडवा. हे लय लाडाची सून आहे ना तुमची, इलेच घ्या ना डोक्षावर.
माय, केवढी बोलते हो बाबा, केवढी बोलते हे सून. बरीच आहे आता, हिच्यापेक्षा तर माझी सून पुरली हो.
पुष्पा, काय नाही हो, आगीत तेल ओतून राहिली. राहू दे ना, राहू दे ना, जसं आहे तसं इजू दे ना बापा.
काय नाही पेटवतं? आगीत तेल नको टाकू. पेट हिजू दे ते. पेटलं म्हणजे लय वनवा भडकते तो. हिजू दे ना, पाणी टाकायचं काम करत जाणं निरं काय तेलच टाकायचं काम करतं काय?
मी काय बघतो बाबा आधी तेल. मला काय करायला लागतं तुमच्या घरातलं? तुम्ही तुम्ही पाहत बसा. तुमची सून जाणे, तुम्ही जाणे. आता भल्याचा जमानाच नाही राहिला बाबा. भलाई करायला जा तर लोकांना साजरच नाही वाटत. ठीक आहे बाबा, करा तुम्ही, जाऊ द्या. तुमची सून आणि तुमची सासू, काय करायला लागतं आपल्याला? असं आहे, भलाईचा जमाना नाही बाबा, भलाईचा बिलकुल जमाना नाही राहिला. आपल्या शेजारी पाजारी लोकांना चांगलं सांगा कोणी दोन गोष्टी तर ऐकत नाही. त्याच्यापेक्षा नाही सांगितलं ते पुरते. आणि तुम्ही याच्यावर लक्ष नका देऊ, तुम्ही फक्त आपल्या व्हिडिओवर लक्ष द्या आणि व्हिडिओ पहा आणि पहा मोहिनीची मजा कशी येते तर. आणि आमच्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही भरभरून लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा आणि मग पहा रोज रोजची मजा तुम्ही कशी येते तर. चला मग, भेटू आता उद्याच्या भागात.